हे अर्ध खा. हे अर्ध मला गुच्छ बनवायचा ह्याचा. गवत पण काढायचं.
हम्म.
हा?
हम्म.
इकडे लावायचं. इकडे लाव का? ते अडचण अडचण. पाऊस इथं आला होता का मागाशी?
हम्म. काय घेऊन आले?
पाणी. तिथनं जायचं?
हम्म.
कवळं कवळं असतं तेव्हा है ना.
तुम्ही तोडता नाही करणार एखादा?
तिथं माझ्याकडून फी होऊया.
काय होईल? भेंडी बरोबर नाही दिली वाटत. आहे काहीतरी याला. एवढंच असतं भेंडीचं आणि ते तोडलंय तर परत
ते वरची पण घे.
हा.
हम्म.
भेंड्या पण असली भेंडी बाजारात नाही भेटत.
का बरोबर
लई टेस्टी आहे.
हे घेतलं नाही ना व्हिडिओ मध्ये? नको ना, कट करून टाक.
ती खुर्ची पण का बघ ते.
काय कट करून टाक दादा, प्लीज कट करून टाक.
हम्म.
ही जून झाली आहे लय.
काय पण त्याचं कणीस चांगलं आहे.
हे अरे, हे बघ, सोरट होते पण आहे.
अरे लय.
उचल ना, हे हाता उचल.
नाही बाबा.
ह्याला लय कुस आहे ह्याला.
हम्म.
बघ बघ.
हे बघ, हे पण का.
दादा, हे सागर दादा,
हम्म.
काय रे?
इकडे फिरव.
हे फोटो फोटो काढायला लागले.
फिरवलं की.
कसं हे हे आहे ते.
काय
सुराट आहे, पांढरा आहे पण.
हे बघ, इथे आहे एक मार्केट.
बाकी पण.
कुठं आहे दोडका?
खराब झाला.
हम्म.
सगळेच काढायचे होय?
घे काढून. लय भेंड्या खाल्ल्या नाही तर.
भेंडी फ्राय खाऊ आपण.
ते हा ते एक आणि ते वरची.
लय झालं भेंडी. अजून आहे का
हम्म.
भेंडी? आहे नाही तर फुल आलंय भेंडीला.
हम्म.
ह्या फुलापासून भेंडी तयार होते.
हम्म.
दोन्ही पण घ्या, अलीकडे पण आहे ती पण घे.
हे बघ, फुल कुठं आहे अजून फुल?
हम्म.
भेंडी भेंडी.
अगं बाई, बारे नाही. कुठं आहे अजून भेंडी राहिली?
अलीकडे.
ह्याला
ती छोटी छोटी.
कुठं आहे ते?
तुझ्या खाली.
अरे ह्या झाडाला बाळा.
अलीकडे.
ह्या झाडाला.
तो ती खाली.
हा, लय बारकी आहे पण ही.
हे खाली ठेव, खाली ठेव. हे पडले, सगळे पडायला लागले.
चला आण.
झाल्या,
किती झालं बघ.
लय भेंड्या झाल्या सोन्याच्या हातात आहे त्या.
ठेव तिकडे त्या.
शेंदाड्याचा वेल, त्याला दिवाळीच्या पहिल्या नरक चतुर्थी दिवशी काय म्हणतात, आंघोळ केल्यावर फोडतात.
आंघोळ केल्यानंतर
काय
नरक अंगठ्याच्या ना नाही, पण काय
अंगठ्याने पाहिजे.
दाखव, नीट दाखव.
म्हणून नरकासूर म्हणून शेंदाड.
नरकासूर.
हे गवत आहे पण कोण मला माझ्या हाताला लागलं इकडून. शेंगाच नाही. अरे देवा, शेंगा राहिल्या खाली, वरती सुटून आली.
हम्म.
शेंगा कुजली त्या. गवत पण काढायचं.
हम्म.
हा,
हम्म.
शेंगाच नाही त्या.
बघ.
हा दगडी पाला, जेव्हा आपल्याला काही एखादी जखम होते ना, तेव्हा त्याच्यावरती त्याचा रस चोळून लावला जातो, म्हणजे इमर्जन्सी औषध. आणि जेव्हा मुतखडा असतो त्याचा ह्याचा रस पिला जातो वाटून दगडी पाल्या.
तर हा नॅचरली सगळीकडे मिळणारा शेतामध्ये औषध, पण ह्याची जे औषधी कंपनी असतात ना ते औषधांमध्ये ह्याचा प्रयोग करतात. ठीक आहे, सगळं म्हशीला खायला.
हो.
आणि म्हशी एका एका घासात ह्या खाणार हं म्हस, एका घासात हे असलं खाते. हे बघ. ती अजून एक आपण खायचं बघा, ते लाल लाल काय असायचं हो, लाल लाल असंच असं झाड असतं बघा, लाल लाल असंच असतं, त्याला असं गोड गोड येतं, लाल आंबट लाल आंबाट आंबाट.
आंबाट आहे, आंबाट.
ती लावते ते का ते येतं म्हणा ना आंबाट.
चला.
ही खाते का मस्त?
नाही नाही का ती हे बनवते सगळं.
ही पण काहीतरी असलं पण घ्यायचं होतं ना, भारी आहे ना.
ही दोन कामगार आणलेत मुंबईसनं.
मकाचं कणीस, मका लय ह्याच्यामुळेच तोडता आलं नाही पाण्यामुळं, काढून टाकतात. पण ह्याला छोटा आवळा असं म्हणतात.
जड आहे.
हे आयुर्वेदात
कर की व्यायाम, डंबल मार एकदम.
उपयोगी वनस्पती.
हे चला या.
हे जे जे पाठीमागं बघा छोटे छोटे आवळे आले, छोटे छोटे दाखव कशा दिसतंय का? छोटे छोटे आवळे दिसतंय.
हम्म.
त्यात नेले ना सगळे.
तर ह्याचा उपयोग
नाही होती इथं.
काय ते एका ठिकाणी ठेवा.
मी सांगेन काहीतरी बघून, मला पण एवढा माहित नाही पण मी बघितलाय.
हम्म.
चलो बाय बाय. कसलं निसर्गाचा, मी तर पहिल्यांदा एवढं बघते. ते माहित आहे ते काट तुला खायला, तुला नाही खायला आणलं.
<laughs> द्या बघ चालत.
अख्खच खायचं. त्याचा आम्ही वेणी बनवायचो, म्हणजे एकात एक नाही का. बस एवढीच बस. तुला मी काय काय मोडून देणार आहे त्यातलं. हा मला गुच्छ बनवायचा आहे, अर्ध खायला तुला. हे घे, हे अर्ध खा.
हे अर्धा मला गुच्छ बनवायचा ह्याचा.
अरे, घेतलं जरा डबल डबल.
लपलाय लपलाय कोण?
आ? बाबा शेंगा तोडत बसलेत. <laughs> बाबांचा फोटो काढते ते.
सीताफळ कोणी आणले?